बेलाचे झाड घरासमोर लावणे शुभ आहे की अशुभ असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. तर बेलाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू व महेश हे त्रिदेव वृक्षात वास करत असतात. बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये ब्रह्मदेव, मध्यभागी श्रीहरी विष्णू व अग्रभागात शिवशंभू वास करतात. बेलाचे झाड हे प्रत्यक्ष शिवस्वरूप आहे व देवस्वरूप आहे. या झाडाच्या केवळ दर्शन मात्राने व्यक्तीची घोर पापातून मुक्तता होते. या झाडाच्या प्रदक्षिणा घातल्यास सर्व तीर्थक्षेत्रांना प्रदक्षिणा घातल्या समान होय व त्याचे फळ प्राप्त होते. वातावरण पवित्र बनवून तुळशी समान पवित्र वृक्ष म्हणजे बेलाचे वृक्ष होय. या झाडाखाली कोणतीही साधना केल्यास किंवा तपश्चर्या केल्यास, पूजा, अनुष्ठान, उपासना किंवा भोजन केल्यास त्यातून मिळणारे फळ हे अनेक पट वाढते. जी व्यक्ती केवळ एक बेलवृक्ष लावते व त्याचे संगोपन करते त्या व्यक्तीला 1 कोटी शिवालय महादेवांची मंदिरे निर्माण केल्याचे फळ प्राप्त होते. बेलाच्या झाडाचे रोज दर्शन घेतल्याने सर्व पापांची मुक्ती होते. बेलाच्या झाडाची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते. बेलाच्या झाडाचे स्थान उत्तर पश्चिम दिशेला असल्यास यशात वृद्धी होते. तसेच उत्तर दक्षिणेस असल्यास सुख शांती प्राप्ती होते. जेथे बेलाचे झाड असते ती जागा पवित्र ठेवावी लागते. बेलाच्या झाडांना नियमित पाणी घातल्याने पितरांना तृप्ती मिळते, पितृदोषापासून मुक्ती मिळते. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाचे पूजन केल्याने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. बेलाचे झाड कधीही कापू नये, त्यामुळे कुळाचा नाश होतो. काही लोक असे म्हणतात की घरासमोर बेलाचे झाड असू नये, असे म्हणणे हे चुकीचे आहे. बेलाचे झाड अतिशय पवित्र, औषधी व दिव्य आहे व ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. केवळ बेलाच्या एका पानाने देखील महादेव प्रसन्न होतात. बेलाचे पान कधीही शिळे होत नाही. एकदा आपण बेलाचे पान महादेवाला अर्पण केलं की तेच पान पुन्हा धुवून स्वच्छ करून महादेवाला पुन्हा अर्पण करू शकतो. बेलाच्या झाडाचे पूजन केल्याने काशी यात्रा केल्याचे पुण्यफळ मिळते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की बेलाचे झाड लावल्याने व त्याचा वंशही पुढे पुढे वाढत जातो. एखादी मृत व्यक्तीचे प्रेत जर बेलाच्या झाडाखालून गेल्यास त्या आत्म्याला मोक्षाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. जिथे बेलाचे झाड असते तिथे कसलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी राहते.
तसेच बेलाचे झाड हे औषधीदृष्ट्या देखील खूप उपयोगी आहे. तर तुमच्या घराच्या आजूबाजूला बेलाचे झाड आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.